डॉ. मगदूम अभियांत्रिकीच्या अनिल मुडशिची दुय्यम अभियंता पदी निवड. डॉ. जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयातील सिव्हिल विभागाच्या अनिल मुडशी यांची बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत दुय्यम अभियंता स्थापत्य पदी निवड झाली. कुमार अनिल हा डॉ. जे जे मगदूम महाविद्यालयाचा विद्यार्थी असून आजपर्यंत महाविद्यालयाचे झालेले सहकार्य, उपलब्ध करून दिलेल्या सेवा सुविधा, ग्रंथालय, सिव्हिल विभाग प्रमुख व प्राध्यापकांच्या सहकार्याबद्दल महाविद्यालयाची प्रशंसा करून कृतज्ञता व्यक्त केली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Almote, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. गोपाळ मुलगुंड, विभाग प्रमुख डॉ. जे एस लंबे, डीन व प्राध्यापकांनी कुमार अनिलचे अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.